मित्रांनो, तुम्हाला तर माहिती मी जळगावमध्ये आलतो आणि जळगावमध्ये एकदम खतरनाक राडा राडा झालेला आहे आणि खरंच खूप भारी वाटलेलं आहे.
8, 3, 13, 9, 18, आम्ही कोण्याची पडले खतरा.
जळगावमध्ये आलतो, जळगावच्या पब्लिकनी एकदम खतरनाक सपोर्ट दिलेला आहे. Thank you so much. नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी चाललोय बाहेर आणि बघा ही ऋतू फुगून बसली आहे. आता मी निघालेलो आहे. कुठं चाललोय ते तुम्हाला सांगेलच मी.
चालला दिल्लीला, भांडणं करून चालला घरातून.
घरातून भांडण करून चाललोय.
मकर भांडणं केले या दोघांनी, तुम्हाला दाखवलं नाही माहितीये का? हा, तुम्हाला नाही माहिती किती भांडणं करतात हे दोघं जण. ते दोघं झाले का हे दोघं, हे दोघं झाले का हे दोघं, अजून आद्याचं लग्न व्हायचंय.
चला, भांडणं चालूच राहणार आहे. आयुष्यात भांडणं येतं प्रेम आहे.
अगं बाय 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 बाय, भांडणं येतं प्रेम आहे म्हणे.
येऊ का मी?
ठीक आहे, त्याच्या मनाचा राजा आहे तो, माहितीये का?
बाय बाय. मी चाललोय जळगावला.
नाही, जळगावला चालला तो.
जळगावला जळगावला का चाललोय का नाही ते मी तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगेल. Bye bye Bhumi,
Bye
bye bye.
bye.
चला ए चल संदीप.
Sandeep,
हा संदीप मला वाट लावायला.
तिचं आणि संदीपचं काही वाचलं नाही, तिला माहित नाही संदीप जळगावला चाललाय करून. बर का, तुम्हाला सांगते, संदीप पण चाललाय जळगावला, फक्त भूमीला माहिती नाहीये. तर आता भूमीचे घे रिलॅक्शन काय असेल ते.
रिलॅक्शन भूमी.
हे बघ, दोघांचे कपडे भरले एका बॅगेत. खरंच ना.
नाही संदीप मला सोडवायला येतोय, सोडायला येतोय. काय तुझी शपथ?
काय घेऊ मी?
ए चल रे भाऊ, आता मी चालले भाऊ, जळगावला चाललोय. पण काय सांगतो तुम्हाला, ऋतू काही येत नाही माझ्यासोबत.
आणि या पिऊला पण घेऊन चाललाय तो.
ऋतू बाहेर फुगून बसली, एक तास भांडली, बॅग फेकली, शर्ट फाडलं, काय काय नाही केलं ते जाऊ दे आता, जे केलं ते केलं, पण मी तर जाणार आहे. टिक्का लावतो, टिक्का राहिला लावायचा.
1-1.5 तास झाले भांडणं चालू असन, काही घेणं नाही. नवरा बायकोचे भांडणं चालू असले का काम सासूबाई करीन नाही तर नाही पडीन तिकडं, मरू दे तिकडं. आता आज भूमीची बारी होती, भूमी भेटली, भूमीवर सगळं काम टाकून दिलेले आम्ही. मी पण बसले होते.
आता मी पहिलं कुंकू लावून घेतो मस्त पैकी. हे बघ मम्मी घड्याळ इथे येत ना, चार्जिंग आहे का पण?
हा, चार्जिंग
चला, आता मी भेटतो तुम्हाला घड्याळ घातल्यानंतर.
आला संदीप, आला संदीप आला.
हे बघा. चल ना भाऊ.
चांगलं आहे, पण भांडणं बिंडणं झाले मग.
जाऊ दे आता, काय करायचं. जेसीबी आलाय समोर.
गपरे, तू सांगू राहिला.
चल.
तू तो का बस
तू सांगू नको बनवू लगेच.
टायर लावली आणि वरतून घेऊन खाली गेलो.
गरीब गाईन पोटात पायी.
<laughs> गरीब गरीब पोटात पाहिजे.
हा.
चल.
गरीब गाई राहत
चला, आता मी कुंकू लावून घेतो आणि भेटतो परत तुम्हाला. Bye bye mummy.
Bye.
हे बघा, मम्मी तर आली खाली, पण ऋतू काय येत नाही. हे ऋतू, चाललो बर का? बाय करणार आहे का नाही?
निघ.
ऋतू नाही येते, जाऊ दे, चला मी चाललो.
मी बाहेर हळूच तुमच्या मागं पळा ना.
कोण पळाली की तिला तिकडेच ठेवून दे.
चल रे भाऊ.
लय इतकी घाण झाली होती, तुम्हाला काय सांगू.
जळगावला चाललोय, जळगावला. कुठं चाललोय काय
घे, तुला घ्यायचं ना पुसायला धुयले.
बघा तुम्ही व्हिडिओ पूर्ण, समजेल तुम्हाला. ऋतू
येईन बघ नंतर बाहेर पुढे गेला.
लय फुगली ती. हे काही फुगायची काय माहिती. घरात काय घरात कोंडून ठेवलं मला तर तिने. तिचा किती त्रास आहे मला काय सांगू तुम्हाला मी आता.
अशी काठीने हाणेन ना तुला.
तू गप ग. ऋतू ए, चल सर. नाही येत, नाही येत. हे काय भाऊ, किती आवाज दिले बघितले ना, अजून नाही आले.
निघ निघ घरात.
1 ते 2 तास भांडली माझ्यासोबत ती.
पण तिच्या नवऱ्याने काय ऐकलं?
ऋतू काय ऐकू?
तिच्या नवऱ्याला जे करायचं ते त्यांनी केलं.
काय ऐकू तू?
ओके.
ऋतू नाही ऐकत ती, येतच नाही. 8-10 दिवस, 15, 20, 25 दिवस येणार नाही आता मी. बाहेर आली तर 2 दिवसात येईल. नाही आली बघा बाहेर. नाही आली. जाऊ द्या, चला बघत राहा तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ. नाही आली, जा, चला बाय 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 म्हणतोय. <laughs> व्हिडिओ बघत राहा. तर मी नाशिक स्टेशनला आलेलो आहे आणि आता इथून मी म्हणजे इतकं जस्ट उतरलोय. आणि जळगावची गाडी बघायची मला कधी लागते काय. सो जळगावच्या गाडीत बसल्यानंतर भेटतो तुम्हाला. मित्रांनो, फायनली जळगावमध्ये आलेलो आहे आणि सागर भाऊ अख्ख्या ट्रेन मध्ये उभं राहून आलेलं आहे, बेजार झालंय. या भाईला भेटायसाठी फक्त जळगावसाठी आलेले आहे. <laughs> एकदम खतरनाक मित्र आहे. आता इथून पुढे बघत राहा तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ. चला.
इसकी तरफ आए हम और रियल लॉबी में है, पर इसकी तरफ आने पड़ा. और ये काका, मेरी मम्मी देख सकते हो.
चहा घेणे का?
नहीं नहीं, चाय पीसन आलाय मैं आता आता जस्ट घेतलाय चहा पहले.
चहा घेतला आताच.
तो गाइस, अभी यहाँ से ड्रेस इस तरीके करके हम जाने वाले हैं.
सरबत कर दे मम्मी, सरबत.
रमा भाऊ पावरी. हा मी काय म्हणतो, थांबो थांबो.
नको नको नको.
अरे मी काय म्हणतो, अरे आपण उद्या बी आहे तो परवा बी आहे इन्ना डायरेक्ट <laughs> 15.
हा, मी हा 15-20 दिवस आहे आता, आहे ना सागर? गाडी एकटं ऋतू सोबत भांडणं करून आलेलो आहे मी.
15-20 दिवस. हो गाईस, तो हा इसका विषय ब्लॉग थांब, इकडे कट कर, इकडे कर, इथंच कर.
बहिणीसोबत, वहिनीसोबत भांडण.
तो गाईस, सीन क्या मालूम है क्या? इसको सवेरे मैंने व्हिडिओ कॉल किया, म्हणजे हिंदीत मराठीत बोलतो. सकाळी मी याला व्हिडिओ कॉल केला.
बर.
व्हिडिओ कॉलवर हा झोपून मध्ये बोलला, साग्या मी येतो या. मग त्याची बायको तिकडून आली.
अशीच इच्छा झाली.
मग तुम्ही खरंच चालले का? मग हा बोलला हा. मग त्याची बायको बोलली माझी शपथ. पहिले मला वाटलं नव्हतं की यांना मजाक घेतोय बुवा, जातोय जातोय. यांनी त्याची बायकोची शपथ खाल्ली, तुझी शपथ म्हणे. मग मला माहिती पडलं यांनी शपथ खाल्ली म्हणजे हा निघणार आहे. मग हा निघाला की गेला तिकडून त्याच्या बायकोचे मेसेज वहिनीचे, तुम्ही त्यांना मग आजपासून आपला संबंध संपला, मी तुमची वहिनी नाही, कोणी नाही, आजपासून माझ्याशी बोलायचं नाही.
मग
अरे मी का पोरगी आहे तर मला भेटायला येतो इसके मेसेज. इतकं प्रेम चुकीचं आहे वहिनी, इतकं प्रेम करायचं नाही.
म्हणजे अरे नाही केलं पाहिजे. मी येणार 2-4 दिवसानंतर, 2-4 दिवसानंतर येणार आहे.
<laughs> केलं पाहिजे.
आता इथं मी सागरपाशी आलो एकदम निवांत फिरायला. सो मग म्हटलं आणि जळगावला यायचं होतं, खास जळगावमध्ये आलेलो मी सागर भाऊकडं आणि एकदम भारी वाटलेलं आहे.
त्याचं थोडंसं मन होतं फिरायचं, थोडं रिलॅक्स व्हायचं.
त्यानंतर आपली इथं भाऊ पण आहे, बघा, हे धीरज भाऊ, त्यानंतर भूषण भाऊ आणि दीपक भाऊ.
हा. धीरज भाऊ, दीपक भाई डार्लिंग
<laughs> दीपक भाऊ, सागर आणि भूषण, धीरज हे सोबतच राहतात कायम.
वर बाय.
आणि इथं काका आहेत, धीरजचे पप्पा,
काका बी सोबत राहतात. हा माझे पप्पा, काय विषय नाही, माझे पप्पा.
दीपकचे पप्पा, हा धीरजचे पप्पा, दीपकचे पप्पा. काय विषय नाही, हा काय विषय नाही.
आपले सगळ्यांचे पप्पा आहे ते, काही विषय नाही.
त्यानंतर काकांच्या इथं आई आहे.
आणि भूषण पण बाहेर आहे. गोइंग व्हाईट.
सो भेटूया परत आपण.
मम्मी, पाणी दे बरं.
आता जाते
मित्रांनो, यांनी ना हे भाऊला कामाला लावले, माझे कपडे इस्त्री करायला लावले. मी दुकानात जाऊ म्हटलं, यो भाऊ म्हणतो घरी चल. हे असे चालू इथं किस्से.
मित्राचं काम नाही लावलं तो माझे कपडे पण तोच इस्त्री करतो.
अरे
आता माझा शर्ट पण मी इस्त्री करणार आहे.
पण बरोबर नाही ना वाटत ते.
पण मग अरे ते प्रेम आहे आमचं, ते कामाला नाही लावलेलं. मी त्याचं काय काय काम केलं तुला माहिती आहे का?
इकडे असा.
कुत्र्यासारखा त्याच्या ठिकाणी कुठं कुठं थांबला.
हा.
आता काय सांगू तुला, म्हणजे खूप काही कारण आहे त्याचे माझ्याजवळ, पण नाही बोलू शकत कारण की पप्पा समोर बसलेले त्याचे.
बर.
आणि मी असं कुत्रं बसतं ना असं रखवाली, तसे त्या ठिकाणी बसलेलो आहे मी. आता काय सांगायला लावतो, हे पॅन्ट तुझी पॅन्ट इस्त्री मार आणि गुपचूप बस.
हा का?
काय आमच्या इथे धरलं नको लावू. संगमनेरवरून आलाय.
बरं, ठीक आहे, जाऊ दे आता, मी काय बोलणार नाही, नंतर बोलाल व्हिडिओ बंद झाल्यानंतर.
नाही रे डार्लिंग, माझी.
आले तू मारले.
आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा.
साईनाथ की पालकी, साईनाथ की पालकी, शिर्डी के राजा की पालकी. सद्गुरु साई बाबाई गणावरली अंबाबाई हो मायवरली अंबाबाई. शिर्डी वाले बाबा की रे देखो पालकी. रमा पाहुणे पाहुणे वाजरे, रमा पाहुणे पाहुणे वाजरे. वसू पहिला येसू येसू तुम्ही धर्मी वसू. अरुणी सायंकाळी काळीज हे फाटलं, माझं काळीज हे फाटलं, काळीज हे फाटलं. माया हारणीला कारभारणीला हारणीला कारभारणीला. 3 13 9 18, आम्ही कोळ्याची पोरं. श्याम. आवाज शब्दाचा झाला होणार भगव्या कंपनीवाल्या, बाबा मंगल फिरून आला होणार भगव्या कंपनीवाल्या.
जळगावच्या पब्लिकनी एकदम खतरनाक सपोर्ट दिलेला आहे. Thank you so much. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती, मी जळगावमध्ये आलतो आणि जळगावमध्ये एकदम खतरनाक राडा राडा झालेला आहे आणि खरंच खूप भारी वाटलेलं आहे. सगळं आता आपण विचारूया आपल्या भाऊंला. सागर भाऊ पाशी आलो तर सागर भाऊ काय म्हणतो?
भाई, खूप भारी वाटलं. विनायक भाईनी माझ्याकडे खूप जळगावमध्ये खूप फॅन फॉलोइंग कमवली. त्याच्यासोबत खूप जणांनी फोटो काढले. त्याला माहित नव्हतं त्यांनी किती फॅन फॉलोइंग कमवलेली. संगमनेर मध्येच होता तो, पण जळगावमध्ये आल्यानंतर त्याला समजलं की किती कमवलेले आहे. आणि हे सगळे त्याला भेटून खूप
हे सगळे आपले दोस्त आहे आणि खरंच यांना भेटून खरंच खूप भारी वाटलेलं आहे.